madha तालुक्याच्या राजकारणात नेते, ज्येष्ठ नेते अनेक आहेत. या नेत्यांनी खेळीमेळीच्या राजकारणाची परंपरा जपली. निवडणुका संपल्यानंतर तालुक्यातील ज्येष्ठ नेते नेहमी खुल्या दिलानं एका व्यासपीठावर आले. ज्येष्ठ नेत्यांची हीच परंपरा तालुक्यातील युवा नेत्यांनी जपली. सध्या राजकारणाच्या पलीकडे madha तालुक्याच्या जनमानसात दोन लोकप्रिय युवा नेतृत्व नावारूपाला येऊ लागले आहेत आणि ती म्हणजे madha वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज रमेशराव शिंदे आणि वाकावचे सरपंच ऋतुराज शिवाजीराव सावंत. अत्यंत ऐश्वर्यसंपन्न कुटुंबात जन्मलेल्या या युवा नेत्यांमध्ये जनमानसांबद्दल प्रचंड तळमळ दिसत आहे. लोकांसाठी काहीतरी करण्याची अंतर्यामी ओढ आणि आवड असलेले धनराज शिंदे आणि ऋतुराज सावंत यांची लोकप्रियता वरचेवर वाढत आहे. अत्यंत निर्गवी स्वभाव, दुसऱ्याचंही ऐकून घेण्याची स्थितप्रज्ञता आणि स्वतःचा डामडौल थाटमाट बाजूला सारून सामान्य कार्यकर्त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचा निर्गवी स्वभाव, यामुळे धनराज दादा आणि ऋतुराज मामा हे दोन युवा नेते युवकांच्या हृदयात चांगले स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाल्याचं दिसत आहे. एकंदर madha तालुक्यातील तरुणाईच्या मनातील आश्वासक चेहरा म्हणून धनराज दादा आणि ऋतुराज मामा हे नवं नेतृत्व पुढे येत आहे. गरज आहे जनतेच्या मनातील या युवा नेतृत्वाला ज्येष्ठ नेत्यांनी बळ देण्याची. येत्या काही महिन्यात निवडणुकांची बिगुल वाजतील. अनेक रती महारथी निवडणुकीच्या आखाड्यात उतरतील. कोणाचा विजय कुणाचा पराजय असा ऊन सावलीचा खेळ सुरू राहील. पण जनतेच्या मनातील नेतृत्वाला जर ज्येष्ठ नेत्यांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं तर चमत्कार होईल. धनराज रमेशराव शिंदे आणि ऋतुराज शिवाजीराव सावंत हे दोन नेते madha तालुक्याच्या राजकीय क्षितिजावर तळपतील.